मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केले आहे. यावर भाजपचे नेते माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके यांना विचारले असता त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या या संविधानिक नाहीत. जरांगे पाटील यांनी संविधानाचा अभ्यास करायला पाहिजे आणि या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी आपल्या मागण्या मागायला पाहिजे. कोणतंही सरकार असं सरसकट आरक्षण देऊ शकत नाही, असे वक्तव्य माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी केले आहे. तर उपोषण करून मनोज जरांगे पाटील हे सरकारला दबावात आणण्याचं काम करतात, असेही परिणय फुके म्हणाले.
आमचं मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात कुठलाही विरोध नाही. म्हणजे मी हा वैयक्तिक माझा मत म्हणून मांडतो, मी पक्षाचं मत नाही मांडत. पक्षाचं मत मांडण्याकरता पक्षाचे इतरही नेते आहेत, पण एक वैयक्तिक मत माझं असं आहे की जरांगे पाटलांनी जे जे मागण्या केल्या आहेत ते संविधानाला धरून नाही आहे, संविधानिक नाही आहे. आणि निश्चितच जरांगे पाटलांनी संविधानाचा अभ्यास केला पाहिजे आणि या सगळ्या आरक्षणाचा अभ्यास करून नंतरच आपल्या मागण्या त्यांनी मागल्या मागितल्या पाहिजे. कारण ते नेहमी वारंवार ते काहीतरी उपोषणं करतात, काहीतरी सरकारला प्रेशराईज करण्याचा ते प्रयत्न करतात. पण अशी कोणतीही सरकार, कोणत्याही पक्षाची सरकार असणार आणि कोणतीही सरकार असणार, अशा प्रकारे सरसकट आरक्षण कोणाला देऊ शकत नाही. आणि म्हणून माझा या माध्यमातून जरांगे पाटलांना विनंती आहे की त्यांनी सगळं आरक्षणाचा अभ्यास करावा, संविधानाचा अभ्यास करावा आणि मग त्यानंतर आपल्या मागण्या त्यांनी मागितल्या पाहिजे.